हा हा.
जमतंय का? तर मित्रांनो, आता या पार्सलचा असा विषय झालाय, ह्यांनी दोन मागवले होते, दोघीला दोन,
बस का?
जाऊ दे, खाऊन घे.
त्यांची भांडणं होणार नाहीत म्हणून दोघीला दोन मागवले होते. बघा, ह्याच्यावर क्वांटिटी पण आहे. दोघीला दोन मागवले होते, पण त्यांनी एकच पार्सल दिलेलं आहे.
तिथं तिथं.
तर आता
दोन मागवले होते meshooवरून मी, दोन क्वांटिटी, दोन क्वांटिटीचे कॅश पण दिलेले आणि एकच आलं आम्हाला. सरप्राईज यासाठी आम्ही त्यावेळेस फोडून चेक केलं नाही आणि घरी आल्यावर चेक केलं मुलींना दाखवून, तर त्याच्यामध्ये एकच क्वांटिटी आहे. अजून एक पाईप मोठी कुठं आहे?
तर मित्रांनो, पार्सल आले आले आधी चेक करत जावा.
तिथंच लाव.
आम्ही काही चेक केलं नव्हतं, आम्हाला वाटलं की असं कधी स्कॅम होत नाही म्हणून चेक केलं नव्हतं.
आता अजून कुठं आहे लाल कलरचं?
पण आता काय कोणा विश्वास ठेवायचं राहिलं नाही.
लाल कलरचं नाही त्याच्यात. पप्पा, लाल म्हणजे ही आहे, ही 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 ऑरेंज.
500 रुपये गेले, 250 रुपये तर फुकटच गेले. तर एकच पार्सल आम्हाला मिळालेलं आहे.
ते कोपऱ्यातलं बघा या कोपऱ्यातलं.
तर आता meshooवर काय आमचा विश्वास बसणार नाही.
कोपऱ्यातलं.
meshooनं काय बरोबर नाही केलं, स्कॅम झाला आमच्याबरोबर. असं कोणाबरोबर होऊ नये. बघा, आता पोरीचा एका माझ्या हिरमोड झालेला आहे, एकच आता पार्सल ते जोडतायत. आणि त्यांना फोन केला त्या बाईला, तर ती बाई पण म्हणते की तो आम्ही तुमची काय हेल्प करू शकणार नाही. मग आमचे पैसे कोण देणार, मग कोण रिफंड आमचा करणार कोण? आता पार्सल तर एकच भेटले, आता रिटर्न केलं तर ती बाई म्हणली की तुम्हाला एकच भेटणार, दोन नाही भेटणार.
पप्पा, इथं लाव का?
त्यामुळे म्हणलं आता हा एकच पार्सल आता, त्याच्यामुळंच आता
तिकड लाव.
पप्पा, इथं लाव का?
इथून पुढे meshooवरून तुम्ही पार्सल मागवताना थोडं काळजीपूर्वक मागवा.
2 मिनिटं थांब तू.
ओके मित्रांनो, तर असं आमच्याबरोबर आज झालेलं आहे. तर इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवा, पार्सल आले आल्यास तुम्ही चेक करा. पण माझ्याबरोबर असं कधी घडलं नव्हतं, पण ह्यांनी आज फर्स्ट टाइमच मागवलं होतं दोघीला दोन, आणि त्याच्यावर क्वांटिटी पण दोन
अरे चुकलंय चुकलंय चुकलंय.
कसं लावलं तू?
लिहिले, पण एकच पार्सल आलेलं आहे.
असं.
बघा, घर बांधायला लागले ते.
अजून एक कुठं आहे हिरवं?
बघा मित्रांनो, आता टेंट हाऊस घालता ते,
थांब थांब थांब. ते कसं काय विषय?
त्याचा पडदा घालता ते, पण गा बसलं टेंट हाऊस.
आणि खालून कपडा नाही याला, असंच आहे.